चला गाभण. हे बघा मित्रांनो, तोलावरची.
सिंगल मारायला डबल गाडी चालू होती. सिंगल वाले.
हे बघा. बघा मित्रांनो, माप एकदम.
राजू.
बघा केवढा मोठा माप आहे. हे बघा, उतरवलेलं आहे. एकदम डबल हड्डी. तेलंगी. बघा माप, कास बघू द्या, कास कास तोलावरची. हे बघा म्हैस. हे बघा. हे बघा. हे बघा क्वालिटी, लांब उंच पूर्ण माप आहे मित्रांनो. ही पहाटे पहिल्या हातातली. हे बघा.
हे बघा पाठ दुसऱ्यामधली तोलावरची एकदम. बघा तोलावरची पण. बघा क्वालिटी केवढी मोठी. हे बघा, थोडं मोठं माप आहे बघा हे. हे बघा, एकदम डबल हड्डी.
सर्जन आहे, सर्जन.
विजूभाऊ, किती बकऱ्या द्या?
बोला. बकऱ्या 69.
69 का?
हो.
याच्यात गाबणी?
पूर्ण गाबणीचे, फक्त एकच जनलेली.
पूर्ण का? एकच आणलेली.
हो.
बर, तिला पण दोन बच्चे.
हो.
हे कुत्रे सांभाळत बच्चे बरं.
एकच आहे ना?
मित्रांनो, बघा आता कस्टमर आलेले आहे. आता बघा, इथं दुसरं कोणी कस्टमर नाही आहे. दावण बांधून दिलेली आहे. आता बघा, जे त्यांना आवडतील, टोटल 70 शेळी आलेली आहे. ज्या शेळ्या त्यांना आवडतील ते बांधतील. आता बहुतेक घेणारे हे असतील, त्यांच्यासोबत हे आलेले असतील असा अंदाज लागतोय. असो काही, पण दोघे दोघे आलेले ते घ्यायसाठी.
काय हो, आपण गेलं काय?
आता
त्याला नाही एकाची बेचकी लावून द्यायच्या. वजन कमी करून.
हे बघा, शेळ्या काही चरलेल्या नाही आहेत. चालू गाडी आलेली आहे. खाल्लं वगैरे काही नाही. हे बघा, बुक्या शेळ्या आहेत. जशी गाडी उतरली, थोड्या वेळात कस्टमर आलेले आहेत, कारण की पावसाचं वातावरण आहे संपूर्ण. काल भरपूर पाऊस झाला, त्याच्यामुळे शेळ्या काही बाहेर सोडल्या नाही शेतामध्ये. हे इथं शेड आहे मागे पत्र्याचं दिसतं तुम्हाला पत्र्याचं. हे शेड यांचं वालं.
तुम्ही म्हणताल तर बांधून.
मित्रांनो, आता एवढ्या शेळ्यांमधून बघा तुम्ही शेळ्या, एवढ्या शेळ्यामधून एवढ्या आता 15 शेळ्या त्यांना काढून दिलेल्या आहेत.
मग सांगतो तुम्हाला, आम्ही गाबना शेळ्या या दिवसात भेटत नाही. आम्ही काय करतात, किंमत टाकतात, त्याच्यामुळे आम्हाला गाबना शेळ्या भेटतात.
ग्राहक आलेले आहेत, घेणारे दादा आहेत.
नाही माल भेटला, वापिस यावं लागलं. मग या गाडीला कमीत कमी 8.
15 शेळ्या टोटल 70 शेळीमधनं काढलेल्या आहेत. हां विजूभाऊ, त्या तिकडे चालल्या.
नमस्कार आकाश भाऊ.
नमस्कार, बकऱ्या चालल्या तिकडे.
उपाशी झाल्या त्या.
पहिले पण थांबलोय.
हा झालं, पण मग पोटाला बांध ना.
काय करायचं फायनल दादा, बोलायचं का फक्त?
असं समजा घरी चालल्या बा, संदीपच्या नावावर आले ते.
याच्यात एक रुपया नफा नाही भेटेल दादा, रुपया बी नफा भेटत नाही.
बोलत तरच बोलतो, नाही तर बोलत नाही मी.
नावावर चालले फक्त, करायच्या का? करायच्या का फक्त? हा म्हणा तुम्ही बस, आम्ही बोलतो.
करण्यासाठी आलेला आहे ना मी.
हा बोलू का?
देऊन टाक 19, काही बोल नका एक शब्द बोल.
बस, याच्यावर रुपया होणार नाही मग.
तुला 20ला नाही भेटणार बर का, 20,000 नाही भेटणार.
जाऊ दे. 20,000 त्यांना, त्याला खर्च आहे, त्याला खर्च आहे.
तू एक 25ला विकशील पण 15चा लॉट चालला तो.
बस त्याला खर्च आहे
जीव काढताय ना तुम्ही, जीव काढताय ना. एक काम करा, 21.5 टाकून
शेठ.
काही नाही, 19ला 1 रुपया देणार नाही ते.
नाही नाही, काय मी पण एवढे पैसे पण नाही आले.
हा
मी काय आणतो, तुम्ही फक्त घ्या,
हा
तुझ्याकडून घेऊन देणार.
घेऊन द्या ना हो.
दे दे दे.
बस जाऊ द्या. ते काय दादा, ते बाहुनी करायचे फक्त
त्यांना परत बकऱ्या घ्यायच्या आहेत.
द्याव शेठ, शेठ द्याव, द्या करा
पहिली बाहुनी बस, एवढं त्यांच्या आजची बाहुनी आपल्याला बस.
200 पर्यंत जायचं.
मन मोकळ्या मनाने बोनी करा.
तुका 22 ने विकशील, 20 ने विकशील पहिला मत
मन मन मोकळा नाही. या बकऱ्या 20-30 25-25 हजारच्या बकऱ्या बांधलेल्या आहेत.
कारण तो आज
हा सुद्धा जाऊ द्या.
मग
एक सोबत 15 जाऊ राहिल्या, 15 जात आहे शेड्या.
त्यांना कंटिन्यू चालायचं, आपल्याला एक कंटिन्यू करायचं आहे.
करा मन मोकळ्या बोनी.
कस्टमर ते असे गाडी आली म्हणजे लगेच पाठवून द्यायची,
बोलले विजूभाऊ, बोलले 19 19.
15 शेळ्या डायरेक्ट काढून द्यायच्या असं म्हणतो.
ते बी तुमच्याच भरोश्यावर.
बरं, एक काम करा,
नाही
काही
काय बोल नका
21 पाठवा.
बोललो तू, काही नाही, काही नाही, काही बोललो, राहू दे आता.
आता. हा
नाही, एवढे पैसे नाही आहे.
आम्हाला 20 पर्यंत जाते दिसते तसं तरी.
200 सोडून जाऊ.
हा,
आम्हाला खर्च खुर्च आहेत ना, ते गाडीवाल्याला बोला ना.
मला 200 याच्याकडे सोडून जाऊ, नंतर घ्यावं लागेल मला.
येईल ना आता, तिकडे घ्या, तिकडे पाला खाऊ द्या, पाणी मिनी पाजून मग भर द्या.
थांब थोडं, 5 मिनिटं.
ओके, नाही तिकडेच घ्या, दोन दोन घ्या.
शिल्ले बांधून दिला, शिल्ले असेल तर
हा शिल्दे बांधून देतील ना.
15 शेड्या काढल्या मित्रांनो.
तिला बाहुनी म्हटलं गयामधले म्हणजे तुम्हाला ओळखण फिक्स झालेलं, बरोबर आहे की नाही?
हे अशी माटुकी. हा, अशी माटुकी लागेल बकऱ्या आहे.
त्या टायमाला आपण भरू ना.
हा ना, ना ना झाला मित्रांनो 15 शेड्यांचा सौदा
या दादा पुढे या.
19 प्रमाणे झालेला आहे. बघा शेड्या.
अरे तो युट्यूबवर टाकणार आहे तुम्हाला माहिती.
हो,
तरच तुम्ही पेमेंट होईल कुठे?
तुम्ही पेमेंट झालं ना दादा.
कुठलं गाव साहेब तुमचं? गाव कुठलं?
अहमदनगर.
अहमदनगरचे. कशा घेतल्या शेड्या तुम्ही आता या?
तसं म्हणजे रेट
हां, रेट जो भाव घेतला तोच सांगा.
हा 19ला.
19ने घेतलं. बरं ठीक आहे. किती
अहो द्या ना, 2000 कमी दिले अशा, 2000 रुपयाने कमी दिले.
असं?
विषय काय आहे आकाश भाऊ, त्यांना परत द्यायचे आहेत.
हा,
हो
त्यांना फक्त एकच सांगितलं, तुम्ही नको या, फक्त यांना पाठवा
त्यांना 200 शेळी करायची.
आता दादा
या दादांना.
हो,
त्यांना कम्प्लीट 100च्या पुढं नग करायचं आहे,
हा
100च्या पुढं काय.
हे तुम्ही पाहून घ्या भावा, त्यांचे कासा पाहून घ्या आणि पूर्ण जवान पाट्या बांधल्यात
100च्या पुढं म्हणून या हिशोबाने.
बरोबर.
दुसऱ्या दुसऱ्या झप्प्याच्या, पहिल्या झप्प्याच्या. हे बघा 15 दिवस 8 दिवसात बघा.
हॅलो, हा
हे तर इला तर नांदच नाही मग पाटाचे.
आले
हां
हे बघा
नाही रे, शिल्ला ना.
त्यांना पहिले सांगताना काय सांगितलं, पुरा धारा फोडून घ्या एक एक बकरीचे, कास नरम पाय कडक एक नरम पाहून घ्या.
हो, नाही दादाने सगळं चेक केलं ना, सगळं चेक केलं त्यांनी.
एवढी आयडिया कोणता व्यापारी देणार नाही, फक्त आम्ही देऊ शकतो.
काल तर नागपूरवाला तुमचं बोलणं झालं ना, 20 बकऱ्या घ्यायला त्याला.
बरोबर.
हे बघा
मग
हे बघा, कमीत कमी ना तो माणूस ही बकरी देत नव्हता.
ही बघा, ही तोलावरची बघा, ही जळून जाईल ती.
हो, हे बघा ही.
पहाटेच्या दुसऱ्या हातातली.
ते गाडीवाले
ही पाट.
घरी बी गेलो आणि मी खाली गाडी गाडी लावली, त्यांचा फोन आला, आंघोळ पांघोळ आता म्हणजे जस्ट नुसती उभी केली.
ही बघा, ही 8 4 8 10 दिवस घेत. ही बघा,
हे बघा, टोटल 15 शेळ्या तुम्हाला दाखवून देतो.
15 दिवसाच्या आत.
15 दिवसात आज जर बकरी नाही आला टाकणार का
आणि ही पाट तुम्हाला दाखवली किती जाते? फक्त 2 दाते.
हो, दोनदा ते.
नंबर आहे तुमच्याकडे सरांकडे, एवढं काही दाखवलं तुम्ही.
हे बघा,
पहिल्या हातामध्ये.
हा ही बघा, ही
पहिलीच गाव जे आहे नगर.
तिकडे घ्यायला बी नाही.
बरोबर.
आणि ते लोक काय करतात, पहिल्या सजा करून पहिल्या झप्प्याच्या पाठी देत नाही.
नाही ना,
पण ते कसं व्यवहार असल्यामुळे आपल्याला घ्यावं लागतं ते. दाती दाखवून देतो तुम्हाला, दाती चालेल का?
बरोबर.
पहा दाखव.
काय टेन्शन नाही जातो.
हो,
तुमचा फोटो काढून घेतो सगळेजण बरं. एक टाकली मध्ये.
हो, मोजून घ्या बरं का गाडी. हा नाही ना, हा सगळ्या 20 शेळ्या बसत्या खाली.
बसते ना सगळ्या.
आपला धंदा तो आहे ना वायाचा. आम्ही लगेच पाळ्या लावल्या असत्या, 20 राहिल्या असत्या ना पूर्ण तुम्हाला म्हणजे तकलीफ झाली नसती.
1500 काहीच वांधा नाही, मग काय बसते.
15 शेळीला काय म्हणजे काही नाही, कर्नाटक मध्ये आपल्याला जवळ जाय. रात्री 50 बच्चे होते खाली.
या बघा मित्रांनो, शेळ्या चरल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, चरल्यानंतर थोड्या चरल्या, जास्त पण चरल्या, थोड्या चरल्या, पाणी पिले, अजून भुक्या आहे शेळ्या. बदामाचा पाला खाता बघा.
हा ना, इकडे बोला ना. एक नंबर
ते कचरा मागव बघा तो. अशी ओढ नका तुम्ही, तिकडे ओढ नका, शिंगणार ते कचरा मागवा फक्त शिंगणार तुम्ही ओढू नका फक्त, तिथं वर उचलून उभी करा तुम्ही डायरेक्ट.
हिला पकडायचा मेंबर. हे तपासच नाही मेंबर का.
हो सोयरा ना.
हा
किती दिला?
मला काम करतो.
म्हणा आत्मा द्यावा.
तुझे शिंगडे घ्या, फक्त शिंगडे घ्या. दोघं शिंगडे उचला, उचला शिंगडे.
हॅलो. हा हा, काय जातो फोन करायला.
झाल्या 15.
15 घातला.
किती भाडं घेतलं यांनी? 8,000 का?
बोलून घ्या ना त्यांना. फक्त काय करा मामा, अ मामा, कुठं घाट पास झाले का बकऱ्या चेक करून घ्या. बसून उतरू मी आहे सोबत, पण लक्ष ठेवू बस.
ते भाऊ नाही का बरोबर? नाही नाही, ते तर होऊन जाईल, ते तर काय ते सोबत आहे ना, ते टेन्शन ना घ्यायची.
किती भाडं घेतलं बाबा? का बाबा, भाडं किती घेतलं?
हो, भाडा 8,000 रुपये घेतला भाऊ नगरचं.
किती किलोमीटर?
210 किलोमीटर.
210 किलोमीटर.
हा, सगळा टोल नाके, पोलीस एंट्री आमच्याकडे आहे, डिझेल पाणी आमच्याकडे.
सगळं तुमच्याकडे टोल नाके? हां, बरं. मित्रांनो, ही गाडी 40 गावातली आहे. तुम्ही तिकडनं गाडी नाही बी करून आली, तुम्हाला इथं गाडी लावून देऊ, काय टेन्शन नाही. नेहमीची गाडी आहे, पार्टिशनवाली पण असते. आज 15 शेळ्या म्हणून मन मोकळ्या बसल्या, कारण की मोठी पिकअप आहे. हे बघा, शेळ्या बसल्यानंतर बघा इथं जागा दिसते तुम्हाला, पिकअप मोठी आहे, मन मोकळ्या 15 बसतात. विजू भाऊ, बकऱ्या कुठे घेऊन चालले आता?
सरायला.
चरायला शेतात का आता?
हो, शेतात मग ते का आता थोडा आराम करतील, बसतील, उठतील.
हां विजू भाऊ, बऱ्याच दिवसापासून आपली गाडी बंद होती, आता चालू केलेली परत, कारण काही?
कारण म्हणजे तिकडे गाभण बकऱ्या भेटत नव्हत्या.
हां
आणि विषय काय, जे आता जे प्रत्येक काठामध्ये एखादी असतीच असते गाभण बकरी.
बरं.
त्याच्यामुळे मी पहिले पहिले राऊंड गेलो, 15 दिवस फिरलो, वापिस आलो.
हां
मग आपल्याला माल पटत नव्हता, त्याच्यामुळे मग परत वापिस आलो, परत मी गेलो, परत आता 71 आणले मी.
हां हां, एकत्र आणले.
हो.
बरोबर. तर मित्रांनो, तिकडे देखील आपण बकऱ्या भेटत नाही तुम्हाला. आता त्या बकऱ्यांवर अंदाज लागून जाईल, या ज्या बकऱ्या आणलेल्या आहेत. आणि इथून जेव्हा 4-5 महिने अगोदर ज्या बकऱ्या यायच्या दिवाळीनंतरच्या किंवा नवरात्रानंतरच्या, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला थोडा फरक बघायला भेटला. त्याच्यामुळे तोच माल भेटला, फक्त कच्च्या पक्का.
फरक काय नाही, तोच माल भेट पाहायला भेटेल. म्हणजे काही बी उचलून नाही आणत मी माल. मला माल पटला तरच घेतो, नाही तर मी घेत नाही माल.
बरोबर बरोबर. म्हणजे
पहिले 15 दिवस फिरलो, माल पुरा फिरून आलो, नाही भेट पसंत झाला, वापिस आलो.
हां,
परत आता या दुसऱ्या जंगलला गेलो, त्या जंगलला भेटलो.
दुसऱ्या जंगलाला गेलं. बरोबर बरोबर.
हो हो, गाभण आणले आणि आपल्याला गाभण शिवाय दुसरी कोणती आणत नाही.
पण आणले का बनस पण पण म्हणजे सध्या गाबणी कमी निघत आहे सांगा मागचं कमी.
हो, कमी निघताय, पण मग किंमत द्यावं लागते बा तिथे.
बरोबर, चालतं, ठीक आहे.
हो.
चला आता आपण गाबणींच्या काशी दाखवा पहिले. चला या इकडं. मित्रांनो, हवा खूप जोरात चालू आहे, बहुतेक तुम्हाला हवाचा आवाज व्हिडिओमध्ये येत असेल.
हे बघा, 4 दिवस 5 दिवसात कमीत कमी एका टायमाला 2.5-3 लिटर दूध देणारी, पण आपण 2च लिटरची गॅरंटी दूध आपल्याला.
म्हैस आहे एकदम. बरोबर बरोबर.
हो, ते बघून घे केवढी आहे.
हो.
परत ही पण तशीच आहे.
हो.
ही बघा, 15 दिवस घेते.
बरं लागेल. बरोबर.
हो, ही बघा,
हो. बरोबर.
ही महिन्याची कच्ची आहे.
हा.
हे बघा,
बरोबर. ही पण तोलावरची.
ही महिना 15 दिवस घेते.
बरोबर.
हो,
हे बघा.
ही पण महिना 15 दिवस. हे बघा भाऊ,
हो. बरोबर.
सांगताना मी म्हणजे लेटच सांगणार कस्टमरला.
बरोबर बरोबर.
ही 8-10 दिवस.
8-10 दिवसाला एकदम मांडीवरच्या.
हो, मांडीवरची.
बरोबर.
ही 15 एक दिवस,
बरोबर.
ही 8-15 दिवस.
ही पण 8-15 दिवस.
हो, ठीक आहे.
एकदम फिटे फिट गड्डे आहे एकदम.
हो, घेताना मी 2-2 5-5 घेतलं तिकडं निवडून निवडून.
बरोबर. इकडची काय, इकडची इकडची ही साईडची, ही साईडचा पाय उचल चला.
हे बघा, हे बघा,
हा अशी. बरोबर. हे बघ.
हे बघा,
हो. बरोबर. हे थोडी लेट आहे.
लेट आहे, 15 दिवस महिना घे.
बरोबर.
हे बघा, हे पाटाचे हात पहिले जाप्याची पाट आहे.
हो. पहाटेची पहिल्या जापायची.
हो, हे बघा,
हो. हे पण बघा.
ही पण दुसऱ्या जाप्याची पाट आहे.
हे पण दुसऱ्या जापाची पहाटे.
हो, लेट आहे पा.
हे लेट आहे, चालू लागले सर. बरोबर. बघू द्या.
ही पण महिना घे.
बरोबर.
हे बघा,
हो.
ही 8-15 दिवस घेईल.
हे 8-15 दिवस गेले.
पावलं पा.
पावलं एकदम म्हशी आणि.
ही 8 एक दिवस, 8 महिना 15 दिवस.
बरोबर.
ही आज तर पहिल्या जाप्याची पाट आहे,
बरोबर.
कच्ची थोडी. ही 8 एक दिवस घेईल.
हे 8 दिवस गेले. गड्डा बघा एकदम मस्त लागलाय.
हो, 15 एक दिवस, महिना 15 दिवस, म्हणजे पूर्ण मी महिना 15 दिवस, महिना 15 दिवसाच्या मांडीवर आणलेले आहेत.
बरोबर. मांडीवरचे आणलेले आहेत.
हो, हे बघून घ्या तुम्ही, पूर्ण पाहून घ्या.
बरोबर. हो. हे बघा, इकडे पण कशी बघायला भेटते. हे बघा.
संदीप दाखव बरं काशी त्यांना. एक पण खाली निघणार नाही, म्हणजे महिन्याच्या आत जाणार शेअर
हे बघा आता
बरोबर.
गॅरंटी देऊ आपण.
डायरेक्ट पक्का चिकन घ्यायचा आका दादा, असा विषय.
हो हो.
चीक असलं तर घ्यायचा.
घ्यायचं.
हे बघा आता दादा,
हो. हे बघा. हे बघा इथं. हे पण पहाटेच आहे बघा.
पाटच आहे.
हो,
पहिल्या वेताचीच धरा तुम्ही डायरेक्ट,
बरोबर.
पहिलं दुसरं, पहिलं दुसरं झाप्याच्या पाठी
हे बघा.
पायच्याला तुम्हाला तिसऱ्या झाप्याची पाठी भेटेल पाहिलं आपल्याकडं.
पहिल्या वेताची.
बरोबर.
या लेडीज लोक
हा जो माल आहे आका दादा,
तिला का पाहिजे लागते बघा बरं काय नाही ना.
बरोबर. हवा खूप जोरात चालू आहे. पाऊस उठलेला आहे पूर्ण मित्रांनो. बघा, पाऊस पूर्ण उठलेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता. काल खूप जोरात पाऊस होता चाळीसगावमध्ये. आज पण शक्यता आहे पावसाची. जोरा साईडला चालू आहे पाऊस.
महिना घे, महिना दीड महिना.
हा, हे बघा.
हे बघा.
हे बघा माप.
माप बघा का दादा.
बरोबर. चला, सोडून सोडून इकडनं सोडून दाखवा. या ना इकडून, छोट्यापासून मोठ्यापर्यंत जाऊ आपण. हे बघा, हे बघा मित्रांनो, माप बघा, एकदम डबल हड्डी माप आहे. काठेवाडी बोलतीस, काठेवाडी, गुजरातची काठेवाडी जात. आता कुठला जंगलचा माल आहे तुमचा?
हे माझा जुनागडचा.
जुनागडचा माल आहे.
हो.
हे बघा, बघा चाल काठेवाडी शेळीची. हे बघा.
हे दोघं दोघं.
हे बघा.
जे पक्का चिका असलं तरच हे सांगायचं.
बरोबर. हे बघा, हे बघा.
आणि सांगताना मी कस्टमरला जे जे तेच सांगणार आहे. 50 शेळ्या गाभण आणल्या त्यांनी.
50 का?
हो, तोलावरच्या आहे. बाकी कच्च्या आहे माझ्या इकडे, कच्च्या त्या 20 शेळ्या कच्च्या आहेत.
बरोबर बरोबर.
समोर सकाळी तुमच्या समोर 15 शेळ्या मी तोलावरच्या दिल्या.
तोला दिलेला आहे.
हो.
ठीक आहे. हा, पण त्यांनी घेताना थोडं मोठं माप नाही घेतलं, मीडियम माप घेतलं त्यांनी.
त्यांनी पाटरा पाटरा घेतलं, दुसऱ्या दुसऱ्या जाताच्या पाट्या घेतल्या त्यांनी.
हां, मोठं माप असं मित्रांनो, तिसऱ्या वेताचं माप त्यांनी घेतलेलं नाही आहे. बघा, बाकीचे मोठं माप आहे दुधासारखं.
बघा ना ती शेळी बघा ना.
हा ना, हे बघा, ही चालता येत नाही बघा तिला बघा.
दादा, क्वालिटी दादा, ओरिजिनल काठेवाड.
हे पण बघा, काठेवाडी घोडा वस्तू आहे.
बाबा बघा अशा मानवा.
हे बघा, पाट बघा.
हे पण बघा.
बाबा दाबा दिला. ओरिजिनल तुझा जंगलचे गिर.
गिर. हो, एक नंबर.
कसा रा बघा बघ.
काय एचएफ गाय लावेल एवढा लावला तिने.
दोघं दोघं पाटी बघा.
त्या तिकडे पुढं.
बघा पाटी.
हो, बरोबर
काय सारखा सेम. तिला पडू का तिला पडू असं वाटतंय.
बरोबर बरोबर.
सारखं आहे.
सारखे आहेत.
जाड पण आहे अंगाला, अंगाला जाड पण आहे.
हो.
एक नंबर क्वालिटी बघा ना तुम्ही, एक नंबर क्वालिटी.
दुसऱ्या दुसऱ्या जाताच्या पाठी बघा कशा पाठी.
आणा आणा तेलंगी.
हे लाल तांबडी.
बरोबर, आणा हो जोडा. ये बघा मित्रांनो, इसको बोलते इसको बोलते क्वालिटी.
बघा, गरीबाच्या म्हशी आता दादा.
दिल्या तर तोडायची.
गोल फिरवा.
ते दोन एकटा कधी बी 50,000 विकल्या जाते दोघं.
या, अजून घ्या तिकडे मागे.
हो.
बघा, इसको बोलते माप. दाखवा विजू, दोघींचे कसं दाखवा उसको. अशा. हे बघा, हे बघा माप. हे असं माप मित्रांनो राहिलेलं आहे.
कारण की अजून आराम नाही केला त्यांनी.
बरोबर
आराम केला मग शेळ्या बघा जागा दादा त्या.
बरोबर बरोबर.
चालतंय ना त्यांना.
हे बघा.
गिरेक आल्यानंतर वापस जाणार नाही, खुशच व्हायला पाहिजे गिरेकनी.
बरोबर बरोबर बरोबर, क्वालिटी मस्त आहे.
बघा.
ही बघा आता क्वालिटी.
रेट आपल्याकडे 17, 18, 19.
17, 18, 19.
बस, क्वालिटी पण नाही घ्यायची आता.
20 पण नाही घ्यायचे आता.
नाही घ्यायचे.
17, 18, 19. बरोबर.
बस.
10ची पट्टी घ्या.
हो, 10 घ्या, 15 घ्या, 20 घ्या.
बरोबर. हे बघा मित्रांनो, आता जेव्हा तुम्ही वातावरण पाहिलं, सावलीचं वातावरण आहे. अशामध्ये शेळ्या गाभण खूप कमी असतं, थंड वातावरण मस्त. 2, 4, 5 दिवस राहील असं वातावरण. अशा तुम्ही खरेदी केलं तर खूप बेस्ट आहे, कारण की एकदम थंड हवा आहे, थंड वातावरण एकदम. बघू शकता तुम्ही.